दाराशिव जिल्हाधिकारी यांच्या बदलीची बातमी पाहिली मी खर तर त्यांची बदली म्हणजेच धाराशिव जिल्हा लागले कीड कीड नाहीशी झाली असं माझं वैयक्तिक मत आहे कारण आतापर्यंत त्यांच्या कार्यकालामध्ये जे काही करप्शन झालं त्याला पाठीशी घालणं त्यांनी पाठीशी घालणं असं म्हणता येणार नाही परंतु त्यांनी गप्प राहणं म्हणजेच त्यांनी पाठीशी घालणं असं होऊ शकत खूप मोठ्या विषय आहेत पवन किती विषय असतील त्याच्यामध्ये त्यांनी कधी ठाम भूमिका हो घेतली नाही त्यानंतर तुळजभवानी मंदिरामधला बऱ्याच काही गोष्टी बाहेर आल्या अमोल जाधव सामाजिक कार्यकर्ते होते त्यांनी खूप काही गोष्टी बाहेर आणण्याचा प्रयत्न केला पण त्यालाही न्याय मिळाला नाही त्यानंतर श्री संजय ढवळे यांचं निलंबन येनएचे बरेचसे विषय ये त्याच्यामध्ये सुद्धा ठोस कुठला निर्णय झाला नाही तेरखाड्याचा विषय आता ऐकायला मिळतोय खाल्ली असे खूप विषय आहेत त्याच्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी ठोस भूमिका घेणं आवश्यक असतानासुद्धा त्यांनी भूमिका घेतली नाही आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे की त्यांच्या नियुक्तीबद्दल नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट जे काही त्यांचं भोगस होतं किंवा आहे किंवा जे काय असेल संदर्भात सुद्धा खूप तक्रारी आल्या त्या संदर्भात बातम्या बाहेर आल्या तर संदर्भात सुद्धा त्यांनी स्वतःहून कधी ठोस भूमिका मांडली नाही की त्यांचं नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट खरं आहे किंवा खोट आहे या संदर्भात जिल्हाधिकारी ओंबाशी यांनी भूमिका आत्तापर्यंत कधी मांडलेली नाही त्यामुळं त्यांच्या कार्यकालाबद्दल त्यांच्या नियुक्तीबद्दल प्रश्नछंद कायम आहे ते आता धाराशिव जिल्ह्यातून बदली होऊन सोलापूरला गेलेत खरं तर मला धाराशिव जिल्ह्याचा नागरिक म्हणून आनंद आहे कारण जिल्हाधिकारी म्हणजेच धाराशिव जिल्ह्यातले कीड कीड गेली किंवा कीड नाही झाली असं म्हणता येईल पण याच्याही पलीकडे जाऊन आत्तापर्यंत धाराशिव जिल्ह्यामध्ये जे जे काही करप्शन झालं असेल त्याला जर धाराशिव जिल्हाधिकाऱ्यांचा आशीर्वाद असेल त्या संदर्भात आम्ही शांत राहणार नाही त्याची सखोल आम्ही माहिती घेऊ चौकशी करू आणि त्यांच्यावरती कारवाई करण्यासाठी आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करू आणि त्यांचे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट संदर्भात सुद्धा आम्ही यू पी एस सीपर्यंत केंद्रापर्यंत जाऊ आणि त्यांचं नेमकं काय आहे गौड बंगाल संदर्भात सुद्धा चौकशी करू कारण एक माणूस येतो आणि जिल्हा उद्ध्वस्त करतो अशी परिस्थिती निर्माण झाल्यासंदर्भात जनमानसामध्ये चर्चा आजपर्यंत होत आली ही चर्चा खरी किंवा खोटी याचा सखोल अभ्यास करणं किंवा तपास करणं किंवा माहिती घेणं जनतेसमोर आणणं आणि अशा व्यक्तीला प्रशासनापासून दूर करणं जेणेकरून आज धाराशिव जिल्ह्याचं वाटोळ झालं असेल तर भविष्यामध्ये इतर जिल्ह्याचं प्रशासनाच्या माध्यमातून वाटोळ होऊ नये याची दक्षता घेणं हे नागरिकांचं परम कर्तव्य आहे ते आम्ही प्रामाणिकपणे पार पाडू शेवटी एवढं सांगतो माझं वैयक्तिक मत आहे धाराशिव जिल्ह्याची किडगिरी भविष्यामध्ये त्यांनी जे जे काही भूतकाळामध्ये कान केले असतील नसतील असतील तर उजडता आणू नसतील तर आनंद आहे त्या गोष्टी आम्ही समोर आणण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करू धन्यवाद